So hello guys, welcome to Anu channel Aakash Bagade blogger.
एक आहे
तुमचं मी सरसे स्वागत करतो.
माझ्या हाताला बारा कोबीची भाजी सकाळी
तर पुन्हा एकदा आपल्या सहावा ब्लॉग आणि सहाव्या दिवसमध्ये तुमचं मी स्वागत करतो.
कोबी आणि भाजी लोकांची
तर आज काय दिवसभरात जेवढं सर्व होणार आहे तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी.
काय करे उद्या आपल्याला एक वाजल्यापासून चालू करायला लागेल, पाच वाजेपर्यंत
तर आपल्या ब्लॉगला कंटिन्यू राहा. जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. घरी आलोय, जरा क्लासला गेलतो, जरा क्लास होता आजच्या दिवस. हे आप्पाच इथं आलोय, तर चाललो आरतीला. ही झाली बँड, ढोलकी घेतो इकडे नाही ढोलकी वाटते ही तिकडे निघतो आता. खाली येऊ ईदीचा माईक काल घेतलेला, चाललोय खाली येऊन. होय, आता आरतीला मग इथं काल आम्ही आलो नाही, वर बसून घेतलं तशी.
पडद्या.
ही ईदी आमची आरती करते, ही नटले. काय करायचा, आई बघते बघते ना, हम्म बघते.
हम्म, आई बघते. गौर गौराईकडं बघते, बघा ते.
मस्त काम केलाय.
हम्म.
तिकडे पण जाऊ जरा, येऊ देवा फोटो काढ काढू घे, टेन्शन न घेऊ. हिला नेली आरतीला, तिथं काय बोलत नाही, मुख्य उभी राहिली. त्यांना एक डायलॉग आठवला, म्हणून मी तुम्हाला कुठं नेत नाही, जाईल तिथे इज्जत घालवत्यात, माझी इज्जत घालून टाकली.
पेमेंट कट होणार आहे म्हणतो
हे बघ आरतीत बोलत आहे, हे बघ हे बघ कशी हात करते बघ आहे.
आणि एवढे दिवस मी त्या
पडावा उपेक्षू नको गुणवंतानंदा रघुनायका मागणे हेची आता ज्या ज्या स्थळी हे.
आरतीला आता आदन कसली पानं आणली आहेत, हळदीची येत वाटते. हे बाबांनी फुटानं आणलं निघत. आरती या, आरती आरती या तुम्ही. ही फुलं आणल्यात पांढरी जास्वंदीची, मस्त काम केलाय. हिने डोक्यात घातला वाटते.
मला वाटलं फ्रीज आणायला गेला.
मला तर बघ आपल्या हरगडी शर्ट घातलाय. अरे या काय कुठून घेतला? ए कुठून घेतला? मकरंद आहे काय? नाही डीजे लावायला चालले. आमचा आप्पा काय करतोय? टोप घसतोय काय? अरे अरे म्हणजे अरे बाबू काय करतो? बाबांनी आमच्या धर्म लावायचा ना खाली.
मेकर काम करून टाकला. मम्मी लावते टिकला, स्वस्तिक काढते वाटते. हे बघ, काढते स्वस्तिक. नवीन फ्रीज आहे, मस्त काम आहे. झाला का? जरा गाईजला दाखवून दे कसं आहे का. जरा दादा येतोय फक्त बाहेर, बघू दे. या याच्यात आणलाय. यो एवढा मोठा आहे, मी बसेल अख्खा. बघू जरा दाखवतो हो तुम्हाला आतमध्ये कसं आहे. यो इकडं असं आहे. शॉक नको लागू म्हणते झाडाच्या भिंतीला. यो फ्रीज लावतो तशी आता, म्हणजे फ्रीज लटकवायचा नाही, फ्रीजचा बोर्ड काढतो आणि तिथे जरा या टाकतोय. इडली मशीन घेतले, आतमध्ये काम चालू आहे. घेतलाय इजीचं माईक हे. काल रात्री गाणी बोललो होतो, तो निघलोय द्यायला. चप्पल कुठे गेली? भेटली बाबा. जाऊन दे द्यायला बाबा. नाही निसी मागं लागायची आपल्या. येतो देऊन पहिले माईक तिचा. ये इथे अण्णाच्या इकडे निघलोय, गौर बसवले, काय पडायला चाललोय अण्णाच्या इकडे. चाललो असते असते पुढं जातो तिथं अण्णाच्या इथं दाखवतो तुम्हाला. अण्णाच्या इथं हे दोघा दिसली. आले आल्याच फोटो फोटो झालो आतमध्ये.
अशी सरकली तेवढ्यात तुम्ही पाच झाले पुढे. बोलो जाऊ दे चला बोलो, पण मी बोललो तुम्हाला बघितले त्या दिवशी कुठला दिवस होता बघा मी काहीतरी हे होतं मला वाटतं तुम्ही गेलेल्या.
गौर बसवले, अण्णा बसले तिथं. हे गेले आतमध्ये. बाबू फोटो
येऊ आता, येऊ एक दिवस,
हा
बोल, फोटो फोटो
एक दिवस नक्की होईल.
चला.
बांगडा पण नेहमी बोलते, येत नाही येत नाही.
बघायला चाललोय सरजा. एक महिन्याचा चाललोय बघायला मी ते. हा म्हणजे
हाय.
सरजा कसला झाला बा आता.
हा लय फोकस करतो.
या या ये इकडं ये सरजा, ये
ये रे ये.
ये. अण्णाची इथून आलोय पाया पडून. हे आलेत, केक दिलाय खायला. आता दोघं पण फोटो काढतोय ना बाबू? काढतोय. आप्पाची इथं बसलोय जरा. मम्मी झाली बँड आमची. हे बाबू खातोय का का आलाय गावातला. <laughs> नको रे, डॉन आलाय. ही डो दोघं आहेत गप्पे गोल गप्पे आले दोघं लागल्याच बोलत बोलत. ते बघ, तुम्हाला आरतीला माणूस पाहिजे असेल तर देतो, पाच रुपये द्यायचं.
स्वर्गात भरला वाटा विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांनी सुंदर उर्जंदुराची, कंठी कलगे मान मुक्तावराची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शनाचे कामना पूर्ती जय देव जय देव गौरव.
यंगल मूर्ती काय बर आलाय, चाललोय सोडावं त्याला आता. हे जायच्या चाललोय सोडावा. पटकन घरी चाललोय पटकन. आठवण लागा थोडं भाऊ आपलाय तो जातो घेऊन. त्या दिवशी झालं रिपेरिंगला, त्यांनी एडिट केला नाही वाटतं, परत घेतो त्याकडं. चालू त्याकडं झालं नसतं. तो म्हणतो I C उडले, मी बघायला गेलतो. यो भाई काय करतोय काय माहित. हे बघ जायच्या बोलायचा आमचा आधार कार्डची इथे गेला गेला. जेवायला गेलो त्या साईडची वाडा बांधला. जे मी खातो ते बाप्पा खातो, जे बाप्पा खातो ते मी खातो. प्रत्येक व्हिडिओ बघितला असेल, जेव्हा बाप्पा जेवतो तेव्हा मी खातो, जेव्हा मी खातो तेव्हा बाप्पा खातो. प्रत्येक व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, आम्ही दोघं बरोबर खाता. हे आई काय बघते काय माहित, काय बघते रे. थांबलोय आईच, मी पावसाने ठोक घेतली. यो धीर्या पण थांबलाय, थांबलोय इथं. देवलीच्या गणपती झालोय. ह्यो गाव आमचा असं नाही काय आला एवढा, काय नाही होणार. जाता चल जरा. ह्यो गाव बसला म्हणतो फेमस कर मला पैसे लय टेन्शन नाही घेऊ. आलोय आता मंगे आकाची इथं. हा आला मंगे आका, घेतोय आरती करायला. घे चल. अ थांब ना, आता कुठं चाललाय? जरा धीर धर, जाऊ ना कुठं. बाजला बाजला चाललोय आरतीला आता पमुदाची इथं. बघू चाललंय पुढं असते असते. ही छत्री घेतले, टॉपचं काम करून टाकलाय. आलोय कुठे? नाप्पा आहे का? गेला. चला रे या.
काय झालंय?
काय म्हणजे व्हिडिओ वाटतोय
कसली व्हिडिओ?
असं आहे का? गरडा वै वै जोनी, गरडा वै वै जोनी, माझा काय बारी आला. ए यो विठ्ठले माझे माऊली, जे माऊली, निरड्यावरी घर निरड्यावरी घर डेवनी वाट मी पाये विठोबाचे राजम. ती आली आता मस्त जेवा बिवाला बसतोय.
गेट ला गेट लावून घे, गेट लावून घे. तिकडे माणसांना जाऊ नको, त्याला जाऊ नको.
हा जाऊन देतो की.
सुशील जेवायला बघ, चल बेटा.
ए काय नाही सर. हो मोत्या सर असं आहे बाकासूर. धीर्याची इथं चाललोय पाया पडाला. असती असती पुढं बघून दे जातो. धीर्या भाई दिसतोय, बघून दे आपला. अगे धीर्या कुठे? धीरज कुठे येतो का? धीरज फोनवर बोलतोय म्हणजे.
हा, फोनवर बोलतोय. तो हे करते ब्लॉक त्याचे.
आलोय पाया पडाला. अगे काय करते? बेड्डा निसते न्यायची इथं. हे बसलं गेमी गेलं बसलं वर घालतोय बघ फ्री फायर. काय का बसलं? काय घालता? पबजी का?
असू दे ना, लावा नुसता पैसा. ह्यो आला इकडनं. चाललं आईशी इथं पाया पडायला. म्हणजे पडलेलं आहे, चाललंय परत. आई राहिले उभी. चाललोय. ही माझं आली घरात ना. होय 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 होय, मा अंगावर आली ती. काय करू? हे गौर आमची घेतलाय दूध बीत दिला असतो. इदी विधी आहेत बाहेर. भजन चालू आहे पमुदाची इथं. इकडे आलोय, ट्रेनची व्हिडिओ करायला घेतली आता मस्त.
टमक टमक.
ही ठुमक ठुमक करते. व्हिडिओ काढ. आता घरी इरी मस्त घामाघूम झालोय डायरेक्ट. ढोलकी बिलकी वाजत होतो. ही आई काय बोलते बघा आता. बोल, काय बोलणार होती?
काय बोलणार आहे? काय बोलतो?
म्हणजे बोलते आता आप्पाला काम पोटेल बोलते. बघू काय बोलते, खरं आहे का?
त्याला आता बारा वाजता.
हॉटेल मग घ्या का आमचा बसला बाहेर. इथं बसलोय, कंटाळलोय. भजन चालू आल्या रोण्याची इथं. हे मग घ्या का बसला आमचं इथंशी. ही बघते इकडं बघा, तुम्हाला दाखवतो. इकडं लावलाय ब्लॉग बघत आहे ना. हे बसले ब्लॉग बघत एक बाप्पाच इथं. आज कस तरीच वाटेल उद्या मला. आजचा दिवस राहिला आजचा. ठेवू अगरबत्ती लावले आता बाप्पा. गाईस, पुन्हा एकदा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. सातवा दिवस, सातवा ब्लॉग, विसर्जन विसर्जन आहे आपल्या बाप्पाचं. आपण भेटू सातव्या ब्लॉगमध्ये. चला.